साडू, तुम्हाला काय झालं का माहिती?
नाही हो.
त्या पारीची मामी आजारी झाली.
कोण म्हणा?
मला कळालंय बा.
तर मग झाला पाहिजे आपल्याला. पण कुठे?
आता कुठे ते जा पाहावं लागेल तिचं.
पण मग शोध लावायचा कसा?
आता मी नाही, मी तिच्या गावात जातो.
आज?
हां, लईच जातो, कारण कसं आहे, तिची मामी जर लईच आजारी असेल तर मग तिला काय उपचार करावा लागेल.
हां. हां.
आता ती एकटी काय करणार?
ते बरोबर आहे.
हां हां, कारण तिच्या मामीनं आपल्याला सहकार्य करेल त्या टायमाला.
ते बरोबर आहे. लय सहकार्य.
हां, कधी नाही म्हणली नाही आपल्याला तिची मामी.
हो. नाही नाही, कधी पाठच दिली नाही.
<laughs>
हो.
फार आजारी असली तरी तिनं रिकामा पाठवलं नाही आपल्याला.
हो हो.
हां हां, मग मी नाही तर तुम्ही, तुम्ही नाही तर मी, कोणी गेले तिनं परत लावलं का दोघांना आपल्याला?
नाही, लय सहकार्य करेल. नाही, कोणाला नाही.
हां, मग आज तिथं दुःख तर मग आपलं आपलं सहकार्य करेल काम नाही का?
कोणाला नाही म्हणलीच नाही. आपलं काम आहे.
हं?
हो.
गेली तर आपली अडचण होईल.
प्रश्नच नाही, सहकार्य करतं कोण?
<laughs> कोण करतंय?
साल्याने मेवण्या कोणाच्या कोण?
ही कशी कवाय जाईल, ती नाही म्हणत नाही आपल्याला.
नाही नाही, ते आहे.
<laughs> हं?
हो.
मी येऊ का जाऊन मग?
पण मग मला काय माहीत होईल?
आणि मी फोन करीन.
नक्की?
हां हां, मामी दिसली का कशी काय टवटवी जर असली तर मग मी एकटाच थांबन, टवटवी नाही तुम्हाला फोन करीन.
बरं, चालेल. हां. हां. नाही, पण माझं कसं मत होतं, कशी का असा ना, पण तुम्ही मला फोन करा.
नाही, करी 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 फोन करीन.
हां, कारण आपला जिव्हाळा आहे.
हा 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 हा.
हां, हो, चालेल.
नाही तर मग काय करेन, तिच्या मामीचा फोटो काढून तुम्हाला टाकीन. फोटोमध्ये मामी पहा.
पण त्यापेक्षा जर आई, अहो ती आपल्याकरता धावत यायची ना, आपल्याला का नको जायला?
हा, नाही, आपलं आपलं लय जीवाचं, लय जीव.
हां, मग जीवन उपकार आहे के करेल.
नाही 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 नाही, लय लय माणूस आहे तिला.
लय माणूस की.
हा
हो, म्हणून मला फोन करा. हां.
हा, जर आपण कधी जाय पटापटा द्यायची सगळे.
हा, म्हणजे आपल्याला कधी नाही म्हणेलच नाही.
नाही नाही नाही, खुशाच करून पाठव ना.
मग मग खुशच पाहिजे ते.
हां, नाही, स्वभाव चांगला आहे, एक नंबर.
चांगला.
येऊ का मग जाऊन?
हा, पण मला कळवायचं हं?
हा, लगेच लगेचच काय.
हां, चालेल.
आता पाहतो पारूची मामी.